तर जय एकविरा. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Om Bhoir Vlogs. तर आज आहे गणेश चतुर्थी. तर आपली मकार वगैरे बनवून झालेली आहे. तर दादाचं गेलेत गणपती आणायला. चला आपण पण जाऊया. चला, गावचे सिंगर
काकांचं आहे. कितीला पडली?
बघू शकता आपला गणपती. खूप गणपती आहेत इथं
सांगायला.
आपले गावचे.
गणपती बाप्पा
दादा नीट घाल टोपी.
ठीक आहे. हा हा या बाजूला.
ओ काय सुंदरसा चेहरा दिसतोय, चला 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 चला, सुंदर असा मुकडा दादाचा.
हा हा हा. चला. गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
तर गाईज आपण आता गणपती आणलाय, घरी घेऊन जाऊ.
हा असा साधा. हा
तर दादाच एक नंबर दिसतोय आज.
काय ती जीप काढते बाहेर.
काकी is ready.
बरोबर असं मी ना असं सांग.
काकी नीट पाय पुस, असं चकाचक घालवात
तू पण तिथे थांबत ना अगरबत्ती घेऊन साईडला.
आणि आशीर्वाद द्या चांगला. आणि
ती अशी बरोबर.
नीट
आम्ही आशीर्वाद देऊ नाही शकत.
हो मित्रांनो,
तू काय बोलू ना,
आम्हाला मंत्र येत नाही का,
काय पण नाही बरोबर करायचं.
पण दादाच एक नंबर दिसतो
आताच्याच मागे लागले.
टोपी टोपी दादा पण कधी खूप टोपी झाली अर्धी वाकडी.
टोपीवरती.
किती करणार मग?
हिचा काय चाललंय बारबारे?
आम्ही मकर बनवले, तुम्ही नाही बनवली.
आम्ही ने मकर नाही बनवली, आम्ही डेकोरेशन बनवलंय.
बघितली का आमची माका?
आम्ही मंदिर बनवले.
हिला दाखवली नाही वाटतंय.
ना ना आम्ही मकर नाही बनवली. इकडे हे बाबू दारे आण.
ही तिला आणला आणच आता तिला.
माझा पप्पा
ओके का?
अगं याने लावलं कापूर.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
आमचे डेकोरेशन मास्टर
मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
यावर्षी डेकोरेशन हिने बनवलेलं आहे.
गपरे पुस्तक वाचा.
तर गाईज हिने डेकोरेशनची अख्खी व्हिडिओ बनवलेली आहे. ही ज्याने तर माझ्या चॅनलवर येईल, जाऊन व्हिजिट करा लवकरच.
लवकर माझ्या चॅनलवर एकच चॅनल कशाला तोंड लपवते?
इज्जत तिचं थोडी चॅनल आहे.
आहे, येईल लवकरच ना येईल.
टॉन बघा
तो का टाकणार आहे का?
कधी येईल?
नाही येणार आहे. ब्लॉग मध्ये टाक.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया
मोरया.
तो केला तिथे.
बरा बसला बाबा.
छान आणायला आता गणपतीला.
एवढी हा?
तर गाईस, आता आपण घरी गणपती आणलेले आहे.
पाहुणे आले, छान ना.
चहा ना. हा चहा.
आपल्या घरी गणपती नाही या, नाही तर बोलायला
चहा पाहुण्यांना छान.
दर्शन.
आमंत्रण आमंत्रण नाही दिला.
दर्शन. हा.
अरे जरा जीप जा सटकते रे.
हा.
आम आम
हे पण दादा, तू टोपी नको काढू हा का?
चम चम चम.
आम ठॉम ठॉम.
रुको जरा.
या टोपी फोटो काढायचं ना.
मकर पण दाखव.
कसलं?
तिथंशी होतो तेव्हा घेऊन.
ते आणि काही फोटो नाही त्याला सांग.
अशी घे, अशी घे. तर गाईस, तुम्ही बघू शकता आमची या वर्षीची मखार.
ब्लॉग मध्येच राहिलंय.
हे सर्व आम्ही घरी बनवलेलं आहे हा का.
पोझिशन माझ्या मोबाईलची ठुस ठुस. बाबा ताट्यात तर दाखवायला लागेल
आली सट्टे.
बनवणारा हा
का?
मी जाऊन प्रॅक्टिस.
मी, ती ती आणि मोठे अप्पा.
माझे किती झाले मग? मोठा.
ही हे काही कामाचं नाही, बिनकामाची पोर आहे ती.
एक्क्याण्णव झाले, काढू का?
हे आमचे बाबा.
करते काय?
बाबा ऐका रा.
आणि नाचण्याची प्रॅक्टिस करते.
कपडा घेतला.
कपडा कसा कपडा कसा सूट बसते त्याची प्रॅक्टिस करते घरी.
तर गाईज, आता आपण यांचे सिनेमॅटिक घेऊ, मग भेटू. तर गाईज, गणपती बसवलेला आहे आपण, बघू शकता. आता बाबा पूजा करतील. आता आम्ही चाललोय जरा. काय आणायला रे?
गाडी.
कोणाला?
दीदीला.
ती कुठे?
ई.
आता पार्टी बिर्टी काय?
हो.
कुठं बसायचा गणपती आले हो? हे ते party party देणार आहे.
Burger King, Pizza Burger King.
हट, एक पिझ्झा खपन आला ना बर्गर किंगला झाले. चाल. Congratulation, congratulation,
हो, माझा सिंगल फोटो काढलं का? अय,
congratulation.
Thank you.
Thank you बोलून नाही चालत.
असा सिंगल फोटो काढला का?
कोणाचा?
पार्टी द्यायला लागते.
थांब ना, बाबांचा ह्या होता ना.
तू हारबीर आल्यावरती
सिंगल नाही चालत आपल्या.
हार आले.
काहीच थांबा, आता फोटो काढून घेऊ.
मी.
आई चाललो का? येतो हिला गाडी घेऊन. आई पळाली, आई लागते. नीट चाललो रे. ना ना, टोपी कारली आणि ए, टोपीमध्ये किती सुंदरसा दिसत मुकडा दिसतो आता.
हा ना, टोपीत किती भारी दिसत होता. सुंदर.
हे चपल्यावरती गाडी लेत.
मला समजलं चपलीसाठी थांबवलंय रांगोलीवरती.
गाईस, हिने रांगोलीवर किती भारी काढले. कारली तुझी नाही अंपाना जास्त. गावचे वसत गावचे सिंगर.
कोण तो आता स्टोरेज फुल कर.
नमस्कार. नमस्कार. चला, अरे आपला स्टोरेज फुल नाही होईल, पैसे दिले मोबाईलचा. हे चल चल चला, जायचा का?
तू चल तिकडे.
न्यू ॲडेड शोरूमला पोहोचलेलो आहे आता. तुम्ही बघू शकता गाडी. हम्म मुस्कर आहे. हे नीट लाव रे यार.
गाडी हार लावला घेतलाय. ॲक्सेस हे ब्लॉग बनव. लो आहे तो, टॉप आहे.
हे डिजिटल मीटर आहे, आपला साधा मीटर आहे. हे सेकंड टॉप.
आपली गाडी ती.
आपल्याला तो मीटर नको ना.
ए बाबू दे ना हिला चावी, काय करतो तू? हे ही चावी टाका का तिथं, तवा चालू होईल, तशी चालू नाही होणार.
अशी फिरव.
तर करा.
घे चावी, घे तू घे.
हा हे बघ दादा, हिला सांगतो ही चावी लाव तिथं. पप्पाची परी ही, ही पप्पाची परी आहे, लावत परी येणार आहे.
हम सबकी परी है.
तो कलर भारी आहे.
हे गप्पा काय झाला तर पैसे भरायला लागतील. जाईल तिथं काय नाही करत ना रे, उचापत आहे.
मी आता
त्या सोडा काही जाता काही चोर पकडा गया, घर पे चाय नहीं पीता, इधर चाय पी रहे.
कॉफी आहे, चाय.
काय पण असू दे ना, पितो ना.
कॉफी पितो मी घरी.
तुला घरी न्यायचंय का कारवर?
हा का
काय
काय तुम्ही
मला चालवता नाही.
आम्हाला चालवत नाही गाडी, जिला गाडी घेतली ती चालवल गाडी.
कॉफी आहे, छान आहे.
पप्पा
ही नाही, ही आहे चावी, ती बघ ती आहे.
माहिती
तर
ठीक आहे, चावी आहे.
ये तू
फुकटची फुकटची
कॉफी पिऊन घेऊ. काय काय काय?
फुकटची.
अरे मग एवढी माग्याची गाडी घेतली ती का फुकटची कॉफी आहे का?
ती घेतली आपण.
तुला कॉफी पी.
इथं बॅगला आहे ना?
जा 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 सिग्नेचर मार जा.
अय.
ओम जा, दे इकडं कॉफी दे, मी पितो तोपर्यंत.
पप्पा
पहिला आता पैसे मोज.
मोरया.
ये सऱ्या. चल, मी येतो तुझ्या गाडी.
गाडी कोणाची लिंबू या कर.
चला काही आता घरी जाऊ आपण. ड्रायव्हर चेंज. ते तिला देणार रे, तिला दे ना. चला आता घरी.
आता नका, संध्याकाळी आणणार तुला.
हा या, आम्ही पण येतो, चाललो घरी. जय श्रीराम, गणपती बाप्पा मोरया.
अजून आरती घ्यायची ना, वाजलेत बघ किती.
काय याला कुठली पोरबीर असेल तर बघा, लगीन करायची आपण काय.
हो, दीड वाजलं ना, आरती घ्यायची.
दीड वाजल्यावर ते एक चपाती खाल्ली फक्त सकाळपासून, जेवलो नाही.
सकाळपासून मी चहा पिले आणि दोन बटर घातलं फक्त, जेवलो नाही.
तर काय आता चला आता आपण जाऊ घरी. घरी जाऊन घेऊ आरती, मग घेऊ जेवून.
जेवून
तर काय चला आता निघू आपण घरी जायला.
गाडी घेतली आम्ही, आता चाललो आम्ही घरी.
हा ये मग कुठलं धाब्या बसायचा बोल, गणपती आल्या.
गणपती झाल्यावरती जिच्यासाठी गाडी घेतली तीच पार्टी देईल ना आता.
चार्जिंगची पिन लाव रे. कसा कसा काही भाव आहे ना तिचा,
तिला विचार कुठेशी जायचं.
भावाने द्यायला पाहिजे नाही का तिथे.
भाऊ तू पण आहेस,
जाऊ दे मग आता माझ्याकडे पैसे नाही.
त्याचा काय,
चला
तुझ्यापेक्षा मोठा भाऊ पण आहे.
घरी जाऊन भेटू. घरी आलेले आहे हे आमच्या पहिलेच पोचलं. काय करशील, गाडी पोचलेली घरी. हे बाबा तू उभी राहा, तुला घेऊन नाही गेलो तुझा फोटो काढतो.
ए चला घरात. हे अशी लाव, अशी गाडी.
कुठली थांब फोटो काढून घेऊ ना पहिले.
बाबा फोटो काढायचे आणि अशी लाव.
जाव रे आता. चला पहिले आरती करून घेऊ, नंतर ते फोटो बिटो बघू. चला. <laughs> त्याला आरती कशी करते त्या माहितीला काय करशील याला.
मंगल मूर्ती
मोरया.
चला काय आरती करून घेऊ.
लागी पावती
तर गाईज आता नानीने घेतले काय निवद दाखवायला. आम्ही नवीन आहे ना, माहिती नाही. हे एकवीस मोदक मोजू किती आहे?
घे ना, याचा घे ना, दिवाचा घे ना दिव्याचं, दिव्याला दिव्याने लावत.
काहीच तुम्हाला डेकोरेशन कसं वाटतं सांगा नक्की.
अजून मग कांदा पेटून घे ना त्याच्यावरची काकी. तेच कांदा पेटतो.
बनवले हिने. अख्खा ब्लॉग बघा आपला मखारीचा. पोर नुसती खुश झाले ना रे. ही तिच्यापेक्षा ही गाडी घेतली ना रे.
इकडे
एडिटिंग करायला लागेल.
मागं बघ रे.
आई नाही आली.
ते दा टोपी घाल ना.
अजून माझा आवाज बसला कसं काय व्हायचा?
सगळ्या पोरीच्या पाठी म्हणजे बहिणींच्या आहेत तिथे आहे.
काय तू
माझा आवाज बसला.
मावशी मोठे
कमी होऊ लागा ना, कमी पेढ्या खा ना.
बाकी आपली फॅमिली तिकडे
अरे एक बॉक्स त्यांनीच खाल्ला पेढ्यांचा.
तिचा काढ ना पहिले फोटो ग्रुप मध्ये गाडी बरोबर.
<laughs> तर आम्हाला पहिले हे पूजा करून घेऊ दे. तर काय आरती वगैरे झालेली आहे आपली. तर आता घेतले गाडीची पूजा करायला.
कसं काय काय बोलायला लागलं गाडी?
इकडं बघ.
काकी नीट पूजा कर.
तसं मला हे बघ.
आई पूजा करून घे.
तुला नाही दिसत.
शी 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 दीदी शी.
काय
हिची कुठं?
या दोघांचा बॅगला
नाही नाही नाही,
नाही, लेवल
बघ त्या फोटोत कशी दिसतो मी.
नाही.
एक्सेस.
याला कडा.
दोन मिनिटं काहीच फोन येतोय. हा काकी मस्त मस्त.
आम्ही ओरिजिनल वापरतो.
हा ना आता काकीला शिकवा गाडी.
मी पडलं तर उठणार नाही.
सगळं झालेलं आहे.
आम्ही आलो आता जेवायला.
आता आलो आपण जेवून घेऊ.
आणि आपण सोबत येणार आहे. आप्पा गेले ना.
सगळ्या कशा लाईनीत आल्यात. काय स्पेशल आहे?
तो
या बिट्टा भात पातोरी असल.
पापड असेल.
कपाला दिसतो फक्त ब्लॉग बनवताना. इकडे सारखं नको, थांब राहून दे.
बस ना बसायला दिले नाही एवढी मोठी.
हा ना, मसाला मीठ टाकले ना.
ते माहिती आहे ना तुला गाडी घेतले.
आज तुझं दात बघायचं नुसतं.
याचा दात ये बाबा, दात दाखव दात.
रिया तसं दीदी तू तशी बस, माईला अशी सारखं ते म्हणजे तेव्हा मला वाढायला भेटेल.
ते खालचं खालचं. आता जेवून घेऊ. आता जेवतो काय एरिया.
एक तसं बस.
तर काय दुपारी जेवलो ना झोपलो म्हणून आता ब्लॉग बनवायला घेतलाय.
हा हा ओके ओके.
आता चाललंय आपला जुगार मिटा काय मीटिंग, ही मीटिंग चालले काय.
मीटिंग चालू आहे. मीटिंग.
नाही, राजधानी दाखवले.
हे आहे तुझी राजधानी दाखव. याची दरवर्षी राजधानी असते वेगवेगळी.
दरवर्षी राजधानी बदलते.
या वर्षी तर राजधानी याची ही आहे. इकडे स्नॅपलावर इकडे पाना पिसता येत नाही.
त्यांना घेऊन बसलाय बघ ना साधा काम.
हे किती मेहनत लागली म्हणा.
हे तुला पत्ती घालता येतात का?
तेरा बत्ती येतात का तुला?
या एक एक केट मध्ये किती पानं असतात सांग.
Forty two forty three punter punter
हा <laughs> या याला पत्ती घालता येतात.
fifty two.
<laughs> लय बेकार. चला आता खेळू.
मस्त डबल. नाही तो के घेऊ चालले
दीदी पैसे उचलते. हे
घे इकडे नंतर आणि तिकडे बस.
तुझे डाव डाव लागले ना पैसे उचलते असं बोलतो.
जास्त पानं नाही, तीन तीन पाना.
अरे चाला चाली असेल समोर जास्त गेम
अरे आता आता डाव लागू दे थांब. हारलो, शंभर रुपये हारलो.
निघलंय तिकडं.
तिथशी अक्का.
यक्का.
बादशाह होता.
नव्वद
छग्गी नाही तर नऊ वाजता आलं असता, नाही तर एक आता दुसरा आला असता.
अरे ऑफिस.
कोण जिंकला?
हा.
दोन डाव घेतले लगातार. हारलो, शंभर रुपये हारलो.
बडे भैया, इधर आ ना.
नको, तुझ्याच याच्यात लावतो ना.
काय जागा चेंज करायची का?
हा.
जागा चेंज केली ना.
कोणाचा काय ना कोणाचा काय, जागा चेंज
हा.
या कर ना.
करायचे करतो, काय करशील?
काय काय या करू?
केट पान काढून जागा.
हे रियाला
आता
नको रे, आता नाही, आता नाही,
पस्तीस याच्यात आहे का?
आता मला पस्तीस होते.
आता नाही. निघत बोललो होतो, घेतला का? चल.
मी बोललो.
ही आजी चिल्लर आख्यान करत त्याची चिल्लर फिरते माझी लागे.
तिच्या याच्यात पंधरा आहेत का? कोणाला डावी तिला पस्तीस द्यायचे.
ही ही जी मजा आहे, गाडी घेतली ना आजीला, असली बघ लगेच.
हे माझं पाच रुपये.
तुम्ही लावले का?
चला नंतर भेटू. एवढे रुपये जिंकलेले आहे. चला कुठल्या धाब्या बसा.
चुप रे.
तर गाईज, आजचा ब्लॉग इथेच एंड करू.
हा,
हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कोणता चेंज होतोय? तुला करू ना.
Bye bye.
तुझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली, देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समुद्राची माया. मोरया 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 मोरया.